माथेरान हे ऑटोमोबाईल मुक्त हिल स्टेशन आहे आणि भारतातील सर्वात लहान हिल स्टेशनपैकी ते एक आहे. हे पश्चिम घाटात समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार सहाशे पंचवीस फूट उंचीवर आहे आणि मुंबईपासून सुमारे नव्वद किलोमीटर तर पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर आहे. माथेरान, ज्याचा मराठीत अर्थ कपाळावरचं जंगल, हा एक पर्यावरण संवेदनशील प्रदेश आहे जो भारत सरकारच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयानं घोषित केला आहे. हे आशियातील एकमेव ऑटोमोबाईल मुक्त हिल स्टेशन आहे. त्या कारणानं या ठिकाणी मालवाहतुकीसाठी घोड्यांचा वापर केला जातो. माथेरानच्या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी माथेरानमध्ये ब्रिटिशकालीन असलेल्या कायद्यानुसार वाहनांना प्रवेशबंदी आहे. माथेरानमधील लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू आणि बांधकामांसाठी लागणाऱ्या मालाची वाहतूक ही पूर्वीपासूनच दस्तुरी नाका ते माथेरान बाजारपेठ व माथेरानमधील असलेल्या हॉटेल व्यावसायिकांपर्यंत या मालवाहतूक घोड्यांवरून केली जाते. तर दस्तुरी येथील असलेल्या वाहनतळाच्या खालच्या बाजूला असलेल्या जुन्या धोबी तलावावर या मालवाहतूक घोड्यांना पाणी पिण्यासाठी नेलं जातं. मात्र याच मालवाहतूक घोड्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. माथेरानमधील दस्तुरी येथील धोबी तलावातील पाणी आता आटलंय. त्या कारणानं मालवाहतूक घोड्यांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. घोड्यांचं पिण्याच्या पाण्यापासून हाल होत असल्यानं हृदयविदारक चित्र समोर आलंय. या मालवाहतूक घोड्यांच्या पिण्याच्या पाणी समस्याकडे प्रशासन लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
हा येईल ना. पाठीमागं म्हणजे हा जो धोबी तळा आहे पहिल्यापासून, हा एक सिंटेक्स टँक आहे. ह्याचं एम टी डी सी जास्त वापर करते आणि घोड्यांना कमी पाणी भेटतोय. आता ही जी अवस्था बघितली, ही घोड्यांची काय अवस्था आहे, याच्यामध्ये जास्त दिवस हे चांगले चांगले घोडे जगू पण नाही शकत, अशी अवस्था आहे या घोड्यांची. आता ही या एवढ्याशा ह्याच्यात पाण्यामध्ये हे घोडे पाणी पितात, कसे जगतील हे? ज्या घोड्याला पाणी दहा लिटर लागतो तर त्याला एक लिटर पण पाणी भेटत नाही. ही अशी अवस्था आहे या घोड्यांची. मागणी केली होती कोकरे साहेबांकडे होती आणि याच्यासाठी आम्ही मागणीही केलेली.
कोणाकडे?
कोकरे साहेब होते ना तेव्हा आम्ही का मागणी केली होती पाण्यासाठी, पण ते बोलले आम्हाला देतो देतो, आश्वासन दिलं पण काहीच दिलेलं नाही आहे. पाणी भेटत नाही. एक टाईम पाणी भेटलं तर आता ते लेकला जाऊन पितात, त्याच्यात पण तक्रारी चालू आहेत. त्याच्यामुळे घोड्यांना काहीच पाणी नाही किंवा चार पाच दिवसात पाणी नाही भेटलं तर घोड्यांचे बेमत मरतील इथे.